नमस्कार, आपल्या सर्वांचं आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मी मुंबई काँग्रेसच्या वतीनं मुंबई काँग्रेसच्या सन्मान्य अध्यक्षा वर्षाताई गायकवाड आणि मुंबई काँग्रेसच्या वतीनं आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आणि पत्रकार बांधवांनो, आपल्याला माहीत असेल की मुंबई काँग्रेस गेल्या एक महिन्यापासून सातत्यानं मुंबई महानगरपालिकेमध्ये राज्य सरकार प्रशासकाच्या माध्यमातून जो मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करत आहे, किंवा आपण असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की या महायुती सरकारनं मुंबई महानगरपालिकेला भ्रष्टाचाराचं कुरण बनवलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार सुरू आहे. मग ते वेगवेगळ्या पुनर्विकास योजनेच्या नावाखाली केला जाणारा भ्रष्टाचार असेल, SRA मधील भ्रष्टाचार असेल, त्यानंतर नाले साफसफाईतला भ्रष्टाचार असेल, रस्त्यामध्ये केलेला घोटाळा असेल, नदीतील गाळ उपसण्यामध्ये केलेला घोटाळा असेल, अशा सर्व प्रकारच्या घोटाळ्याचा पोलखोल करण्याचं आणि पर्दाफाश करण्याचं काम आम्ही महायुती सरकार मस्त, मुंबईकर मात्र त्रस्त या अभियानांतर्गत आम्ही हे सगळं सुरू केलेलं आहे. तर आजच्या पत्रकार परिषदेत आम्ही आपल्यासमोर बेस्टमध्ये महायुती सरकारच्या या कार्यकाळामध्ये कशा पद्धतीनं बेस्टला लुटलं जात आहे किंवा बेस्ट ही अतिशय नफ्यामध्ये चालली जात असताना तिला अकार्यक्षम दाखवून तिला बंद पाडायचं आणि एका खाजगी कंत्राटदाराच्या घशात घालायचं, अशा पद्धतीचं मोठं षडयंत्र या महायुती सरकारकडून केलं जात आहे. आणि याच मुद्द्यावर अधिक बोलण्यासाठी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये राज्याचे माजी राज्यमंत्री, म्हाडाचे माजी अध्यक्ष, माजी आमदार सन्माननीय मधुअण्णा चव्हाणजी, मुंबई महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका शीतल म्हात्रेजी, आमचे प्रवक्ते आनंद शुक्लाजी, भरत सोनीजी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राज पुरोहितजी, भंवरसिंग पुरोहितजी, कृपाशंकर सिंगजी आणि सगळेच मान्यवर. तर मी आपला अधिक वेळ न घेता मी मधुअण्णा चव्हाण साहेबांना विनंती करतो की त्यांनी आजच्या पत्रकार परिषदेला सुरुवात करावी.
आपल्या सर्वांचं स्वागत. खरं म्हणजे उद्या 7 ऑगस्टला बेस्ट दिन आहे आणि कालच्या 15 जुलैला मुंबईमध्ये BST सुरू होऊन 99 वर्ष झालेली आहे आणि 100व्या वर्षात आपण पदार्पण केलं. आणि BSTच्या पूर्वी आपण ट्राममध्ये, तुम्ही लोकांनी पाहिली नसेल, पण मी असेल, भवनजी ग्राहक पुरोहित असेल, आम्ही ट्राममध्ये सुद्धा बसलो आहोत. आणि ज्यावेळेला BSTला नंबर नव्हते, F route, G route, C route असे नंबर असायचे आणि त्याच्यात असे रूट असायचे, त्या रूटमधून सुद्धा प्रवास केलेले आम्ही प्रवासी होतो त्यावेळेला लहानपणी शाळेमध्ये. त्यानंतर मग बसला नंबर सुरू झाले, मग 62, 63, 71, 1, 2, 3, 7, 8 असे नंबर पडायला लागले. आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल की मुंबई शहरामधली रेल्वेच्या नंतरची जर लाईफलाईन कुठली असेल तर ती BSTची सेवा होती. आणि ती सेवा आता इतकी विस्कळीत झालेली आहे की मुंबई शहरातल्या नागरिकांना आणि खास करून चाकरमान्यांना, विद्यार्थ्यांना, महिला प्रवाशांना त्याचा अत्यंत त्रास व्हायला लागला आहे. आणि ह्याची संपूर्ण जबाबदारी ज्यांच्या हातामध्ये मुंबईची महानगरपालिका, मुंबईची बेस्ट कमिटी होती, ते सगळे गेल्या 25 वर्षामधले जबाबदार आहेत.
बस कर यार.
आणि गेल्या 3 वर्षामध्ये जो या मुंबईवरती या राज्य शासनाने प्रशासक बसवलेला आहे ते जबाबदार आहे. मुंबई शहरामध्ये जी पूर्वी BSTची फ्रिक्वेन्सी होती, बस चालायच्या, त्या बस तेवढ्या आता चालत नाही. पहिल्यांदा दर 10 मिनिटाने, दर 8 मिनिटाने एक एक बस येत होती आणि प्रवाशांना घेऊन जात होती. आज अशी परिस्थिती झालेली आहे की मुंबई शहरामध्ये आता साधारण तासभर थांबल्याशिवाय कुठलीही बस मिळत नाही आणि ती बस मिळाली तर अशी गर्दीची असते की त्या बसमध्ये काही महिला, लहान मुलं किंवा वृद्ध प्रवासी चढू शकत नाही, ज्येष्ठ नागरिक चढू शकत नाही. आणि म्हणून जी लाईफलाईन सगळ्यांच्या सोयीची होती ती लाईफलाईन आता सगळ्यांच्या गैरसोयीची झालेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्याला कारण ह्या महाराष्ट्रामध्ये असलेलं हे शासन युतीचं आणि ह्या राज्य मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये ज्यांनी गेली अनेक वर्ष सत्ता भोगली ते सगळे लोक याला कारण आहेत. कारण पूर्वी मुंबई शहरामध्ये ज्या बसेस धावत होत्या त्याच्या पर्सेंटेज तर आज 20% सुद्धा बस या मुंबई शहरामध्ये धावत नाही. आणि आपण पाहिलं असेल की सकाळी शाळेत जाणारी मुलं असतात किंवा 9च्या नंतर कामावर जाणारे चाकरमाने असतात किंवा त्याच्यानंतर व्यापारी जर जाणारे आपले धंद्यावरती असतात, ज्या ज्या वेळेला बसेस ज्या फ्रिक्वेन्सीमध्ये चालायची ती फ्रिक्वेन्सी आता कम्प्लिटली बंद झालेली आहे. आणि आताच्या सगळ्या ज्या बसेस आहेत त्या बसेस मग त्या मिनी बस असतील, मोठ्या बस असतील, छोट्या बस असतील किंवा एअर कंडिशन बस असतील, ह्या सगळ्या भाडे पद्धतीने घेतलेल्या आहेत. आणि ते सुद्धा किती कॉन्ट्रॅक्टर आहेत, पूर्वी 2 कॉन्ट्रॅक्टर होते, त्याचे आता 6 कॉन्ट्रॅक्टर झाले. आणि हे 6 कॉन्ट्रॅक्टर जे आहेत त्यातले जे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते मोठे कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या स्वतःच्या मालकीच्याच असलेल्या दुसऱ्या कंपनीला म्हणजे सिस्टर कन्सल्टंट कंपनीला काम देतात आणि त्या बसेस चालवतात. म्हणजे एक काम आपण घ्यायचं आपल्या नावाने आणि दुसऱ्याला चालवायला द्यायचं. तर जी ती बाब ह्या महानगरपालिकेमधून BST मध्ये जी चाललेली आहे ती अतिशय वाईट चाललेली आहे. गेल्या ह्या महानगरपालिकेने 74,000 कोटीचा अर्थसंकल्प सादर केला आणि मुंबई शहरातल्या ह्या BST साठी फक्त 1500 कोटी रुपये ठेवले वर्षाला. ज्या BST साठी 4,500-5,000 कोटी ठेवले पाहिजे होते आणि जिचा भविष्यातला खर्च 30-35 हजार कोटी रुपये होणार आहे, परंतु महाराष्ट्राच्या शासनाने किंवा मुंबईच्या महानगरपालिकेने मुंबई शहरात राहणाऱ्या रहिवाशांचा कधी या बाबतीमध्ये आदर केला नाही किंवा त्यांची काय गैरसोय होते ती पाहिली नाही. मोनो आणली ती फेल झाली, आता मेट्रो काढली, जमिनी खालून काढली, तिच्यामध्ये या पावसामध्ये काय हालत झाली आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि असं असताना मुंबई शहरातल्या नागरिकांना वाहतुकीची योग्य सुविधा देऊ शकत नाही शासन, ही महानगरपालिका, हे प्रशासन, हे आता सगळ्यांसमोरचं स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून आज आम्ही आपल्यासमोर आलो, कारण उद्या बेस्ट दिन आहे, बेस्ट डे आहे आणि त्या बस दिनाच्या दिवशी आपल्याला त्या बसमध्ये ह्या शासनाकडून काय मिळालं पाहिजे, त्या बेस्टमधल्या कामगारांसाठी काय केलं गेलं पाहिजे आणि बेस्टमधल्या सगळ्यातल्या चांगल्यातल्या चांगल्या सुविधा मुंबईकरांना कशा तऱ्हेने मिळाल्या पाहिजे आणि त्याच्यासाठी काय काय केलं पाहिजे, ह्या सगळ्यावर प्रकाश झोत टाकायला आज आपल्यासमोर वार्तालाप करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. आमच्या
मुंबईचे खड्डे आणि लाल डब्बा हा जग प्रसिद्ध आहे आणि दोघांमध्ये जर आता काय कॉमन असेल तर एकच नाव आहे, मेघा इंजिनिअरिंग. मेघा इंजिनिअरिंगने मुंबईच्या रस्त्यांची वाट लावली आणि आता तसंच ते BSTची वाट लावायला लागले, कारण EV trans private limited ही कंपनी मेघा इंजिनिअरिंगची सिस्टर कन्सर्न आहे.
आता 2017पासून 2025पर्यंत सिस्टमॅटिक सॅबोटाज कसं झालेलं आहे ह्याचा एक छोटासा टाईमलाईन मी तुम्हाला देते. कमिशनर अजय मेहताने 2017मध्ये काही कारणं सांगून BSTची सबसिडी बंद केली. काही अटी टाकल्या, काही काही असेल, त्यांनी ती पूर्ण सबसिडी बंद केली. मध्ये एक आहे की 2018मध्ये EV trans private limited ही कंपनी, नवीन कंपनी इस्टॅब्लिश होते. 2019मध्ये, 26 जुलै 2019मध्ये BR act एक होता, जेणेकरून प्रायव्हेटायझेशन ऑफ BST जर तो ॲक्ट लागू असेल तर करू शकत नाही, म्हणून तो ॲक्ट स्क्रॅप केला गेला. त्याच्यानंतर BS 2019मध्ये स्ट्राईक्स झाल्या, फायनान्शियल लॉसेस दाखवले गेले. 2020-23पासून टेंडरिंग सुरू केलं आणि 2024मध्ये जेव्हा 3,500 बसेस होत्या, आता BSTकडे नुसतं 1000 बसेस आलेल्या आहेत. सिस्टमॅटिक सॅबोटाज एवढ्यासाठी म्हणते कारण हे ओव्हरनाईट प्रोसेस नव्हती. एक प्रॉपर टाईमलाईन फॉलो करून ही पूर्ण सिस्टम बसवली गेली. 25 एप्रिलला CM साहेबांनी जी मीटिंग घेतलेली त्याच्यात आता सांगतायत 3% रिझर्व्ह फंड. आता मुंबई महानगरपालिकेचा किंवा कुठल्याही महानगरपालिकेचा जो बजेट असेल त्यात 3% हा BST किंवा परिवहनासाठी दिला पाहिजे. मुंबई महानगरपालिकेसाठी त्यांनी सजेशन दिलेलं की एक वन टाइम पॅकेज असायला पाहिजे आणि मग टोल एक्झॅम्पशन असे अनेक गोष्टी केल्या. मला CM साहेबांना एवढं विचारायचं आहे, मग एवढं पॅकेज द्यायचं होतं, एवढी सबसिडी द्यायची होती, मग हे प्रायव्हेटायझेशन, वेट लीज मॉडेल आणण्याचं काम काय होतं? मग माझा पहिला प्रश्न असा असेल, मग तुम्ही पहिला ते बंदच का कशाला केलं? आता 2017पासून जे सुरू झालेलं आहे, 2013-14मध्ये ऑन अन ॲव्हरेज आपली बस पर बसची रनिंग होती 185 किलोमीटर्स, ती आता कमी झाली आहे, 170 किलोमीटरच्या आसपास आलेली आहे. म्हणजे ऑन अन ॲव्हरेज एक बस दिवसाला एवढं चालू शकते किंवा चालते. आता मी पहिला सुरुवात करते रेव्हेन्यू मॉडेलमधनं, की हा जो कॉन्ट्रॅक्ट पद्धत दिलेली आहे आणि हा जो रेव्हेन्यू मॉडेल आहे त्याचं कसं नुकसान होऊ शकते. सगळ्यात पहिलं म्हणजे ज्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिला गेलेला आहे त्याच्याबरोबर आपण फिक्स एक 200 किलोमीटर पर डे याचा करार केलेला आहे. म्हणजे 200 किलोमीटर त्याने बस चालली की आपण त्यांना 200 किलोमीटरचे पैसे देणार. प्रश्न असा आहे, याच्यात दोन टेंडर निघालेले आहेत, एक 2100 बसेसचा होता आणि एक 2400 बसेसचा होता. दोन सेम टेंडर की सिमिलर टेंडर बोला, पण दोघांच्या भावामध्ये भरपूर फरक आहे रेट्समध्ये.
आपण जो नवीन टेंडर देतोय तो पर किलोमीटर पैसे देतोय. पहिल्या टेंडरमध्ये आपण 46.81 हा विदाऊट सबसिडी आणि 56.81 with subsidy rate दिलाय. तसंच नवीन टेंडर जो 24मध्ये आलाय, परत 2400 बसेसचा, कंपनी सेम आहे पण त्याला 15-20 रुपये वाढवून आपण देतो. 2100 बसेसचा जो टेंडर होता त्याच्यातल्या आत्ता नुसतं 625 बसेस आलेले आहेत, त्यांनी तो पूर्ण केलेला नाही आणि तरी आपण त्याला नवीन बसेसचा कॉन्ट्रॅक्ट दिला आहे 2400चा. आता जेव्हा 2400च्या बसेसमध्ये त्याला जास्त फायदा आहे तर तो पहिलाचा जुना कॉन्ट्रॅक्ट पूर्ण कसा करेल आणि का करेल, जेव्हा 2400 बसेसमध्ये त्याला तेवढाच फायदा होतो. आता ह्या 2400 बसेस किंवा 2100 बसेसचा एक मी रेव्हेन्यू मॉडेल सांगते तुम्हाला. आपण विदाऊट सबसिडी मोजा 46.81 किलोमीटर रुपीज देतोय आपण एका किलोमीटरचे. एका बसच्या मागे आपण 200 किलोमीटर्स मिनिमम दाखवतोय त्याला की आपण मिनिमम त्याने चालवायचं. त्याप्रमाणे बघितलं तर एक बसच्या मागे BMC त्याला 9,300 रुपये देते. 9,300 रुपये दिले एका बस मागे म्हणजे 30 दिवसाचे 2.8 लॅक रुपीज होत आहेत. हे विदाऊट सबसिडी आहे. Let us consider की विथ सबसिडी आहे. Let us consider की सबसिडी मिळालेली. मजेची बात म्हणजे 1.5 कोटीची बस, 1.5 कोटीची जर किंमत असेल बसची, त्याला 65 to 70 लॅक्सची सबसिडीज मिळते. म्हणजे नक्कीच एक बस त्याला पडते 80 लाखापर्यंत. 80 लाखापर्यंत जी बस त्याला पडते त्याला आपण 58 करोड्स, एक जनरल रेव्हेन्यू एक कॅल्क्युलेशन आहे, 58 crores rupees per month 2100 बसेसची आपण किंमत त्याला BST त्या प्रायव्हेट ऑपरेटरला देते. 58 करोड्स जर 12 महिन्याचे बघितले आणि ते 12 वर्षाचा जो टेंडर आहे म्हणजे हा टेंडर 10,000 कोटीचा टेंडर आहे. एका बाजूला BMC म्हणते की आमच्याकडे पैसे द्यायला नाही आहेत, BST चालवायला पैसे नाही आहेत, मग हे कॉन्ट्रॅक्टदाराला, प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टदाराला द्यायला 10,000 कोटी BST आणणार कुठून आहे? प्रायव्हेटायझेशन किंवा हे वेटलीज मॉडेल आल्यानंतर CM मीटिंगमध्ये पॅकेज वगैरे बोलतायत. मग जर पॅकेज वगैरे सरकार देते, महानगरपालिकेच्या बजेटमधनं ॲलोकेशन होतंय, तर मला सांगा, तर आपल्याला प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टदाराची गरज काय आहे? BSTने एवढे वर्ष जसं अण्णा बोलले, 100 वर्ष बीएसटीने स्वतःला सस्टेन केलेलं आहे. अनुदान मिळायचं बीएसटीकडनं, थोडंसं बीएमसीकडे मिळायचं आणि that is how पूर्ण बीएसटीने सस्टेन केलेलं आहे. आणि लोकांना हे मॉडेल लोकांपर्यंत पोहोचायचं आणि सगळ्यात मेन म्हणजे फायदा सगळ्या जनतेला व्हायचा. आज प्रायव्हेटायझेशन केल्यानंतर बीएसटी पैसे कॉन्ट्रॅक्टदाराला देते, तो सब कॉन्ट्रॅक्ट करतोय. व्हायोलेशन, टेंडर व्हायोलेशन नंबर 1 की सब कॉन्ट्रॅक्ट करू शकत नाही, तरी ईव्ही ट्रान्सने ठिकठिकाणी वेगवेगळ्या डेपोमध्ये ड्रायव्हर, कंडक्टर आणि मेंटेनन्स स्टाफसाठी त्याने ओपनली सब कॉन्ट्रॅक्ट दिले. मग सब कॉन्ट्रॅक्टरला फायदा होतोय, पेरेंट कंपनी आहे जी ईव्ही ट्रान्सला फायदा होतोय, बीएसटी चालून. मग बीएसटीला का फायदा होत नव्हता? हा रेव्हेन्यू मॉडेल आहे की बीएमसी वर्षाला जुन्या कॉन्ट्रॅक्टच्या हिशोबाने म्हणजे 40 रुपयाच्या आणि 50 रुपयाच्या, ऑन अन ॲव्हरेज 50 रुपयाच्या हिशोबाने 700 कोटी एका वर्षाला त्या प्रायव्हेट ऑपरेटरला देते. 700 कोटी जर बीएमसी प्रायव्हेट ऑपरेटरला देऊ शकते एका टेंडरचे, दुसऱ्या टेंडरचे पण आपण अप्रॉक्सिमेटली जर तेवढे मोजले तर वर्षाला 1,500 कोटी प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरला जर बीएमसीकडे द्यायला आहेत, मग बीएसटी स्वतः का नाही चालू? बीएसटी बस 1.5 कोटीची, त्याला ऑलमोस्ट 40% सबसिडी मिळते. मग ही सबसिडी जी सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरला इलेक्ट्रिक बस घेण्यासाठी देते, मग ती सबसिडी डायरेक्टली बीएसटीला का नाही देऊ शकत? अधिकाऱ्यांना जेव्हा विचारलं की तुम्ही 700 कोटी किंवा 1500 कोटी तुम्ही प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरला कसे देणार, अधिकाऱ्यांचं असं म्हणणं होतं, आम्ही गव्हर्नमेंटकडे अनुदान मागू, आम्ही वर्ल्ड बँकेकडे जाऊ. मग वर्ल्ड बँकेकडे तुम्हाला जायचंच जर होतं, मग डायरेक्ट बीएसटीच्या नावाखाली तुम्ही बीएसटीकडे का घेतलं? मध्ये हा प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर आणि हे वेट लिस्टचं कशाला केलं? दुसरी मजेची गोष्ट म्हणजे बीएसटीच्या कराराप्रमाणे त्या कॉन्ट्रॅक्टरला सुरू करायला एका बस मागे 2 महिन्याचं जे बीएसटीचं एका बसप्रमाणे अराउंड 2.75 लाख रुपये जर देतो, सुरू करायला पहिल्या महिन्यात त्या कॉन्ट्रॅक्टदाराला 2 महिन्याचं बीएसटीचं जे एका महिन्याची जी अमाऊंट आहे म्हणजे 5.5 लाख रुपये पर बीएसटी पर बस बीएमसीने एस्क्रो अकाउंटमध्ये टाकले. म्हणजे कुठेतरी बीएसटीच्या पैशाने त्याने हा धंदा बसवलाय किंवा धंदा चालू केलाय. आणि त्यासमोर बीएसटीला सेक्युरिटी डिपॉझिट किती मिळतंय तर नुसतं 50,000, म्हणजे बीएमसीची 1.5 टाइम्स ह्याच्यात काय म्हणतात ती लाभत आहे, पण रिटर्न्स काही नाही. रिटर्न्स जे मिळणार आहे ते त्या प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टदाराला. 700 कोटीमधना जे ह्याच्यात 700 कोटी बरोबर रेव्हेन्यू, जो ॲडव्हर्टायझिंग रेव्हेन्यू आहे तो टोटल ऑपरेटरकडे जाणार. म्हणजे हे त्याला BST कडनं जे पैसे मिळत आहेत प्लस ॲडव्हर्टायझिंगचेही त्याच्याच हातात राहणार. एवढंच नाही तर BSTचं डेपो, BSTची यंत्रणा जी ते लोक वापरणार त्याचं भाडं किती, किमान 1 रुपया. 1 रुपया भाड्यामध्ये BMCचा प्राईम प्लॉट्स तुम्ही त्याला भाड्यावर देता, वापरायला देता, ते पार्किंग असो ते कुठल्याही गोष्टीसाठी. आता दुसरा क्लॉज येतो पेनल्टी. BMCच्या कराराप्रमाणे BMC कुठे फ्लॉमध्ये जाते तर त्यांना ही 1% सेक्युरिटी डिपॉझिटची पेनल्टी भरावी लागते. पण ह्याच ठिकाणी कुठे जर कॉन्ट्रॅक्टदार चुकतोय, ऑपरेटर चुकतोय, त्याला 0% पेनल्टी आहे. उदाहरण असं आहे की 2100 बसेस पहिल्या कॉन्ट्रॅक्टमधल्या 2100 बसेसमधल्या नुसतं 650 बसेस आले आणि कारण काय देत आहेत की चायनानी पॉलिसी चेंज केली म्हणून आम्ही करू शकत नाही. मग ह्या कारण आपण BST ऐकून घेते, त्यांना टर्मिनेशन नाही, त्यांना दुसरी कुठलीही पेनल्टी नाही. दोघांमध्ये जर डिस्प्यूट होतो तर BST direct असा क्लॉज आहे की BSTने त्याला डायरेक्ट एक चर्चा करून त्याचे जो पण नुकसान भरपाई होईल ती करायची. पण जर ऑपरेटरला पेमेंटची बाब आली तर ती ट्रिब्युनलकडे जाईल, मॉनिटरिंग कमिटीमध्ये जाईल. ह्याच्यावर कोणाचं म्हणजे BSTचं काहीही नियंत्रण नाही. BST जेव्हा चालते आपण त्यांना 200 किलोमीटर पर डे चालवायचं आपण एक अट ठेवलेली आहे. BSTची बस एकदा डिपो सोडते म्हणजे त्यांचा कॉपरेटरचा मीटर डाऊन होतो आणि त्याच्यानंतर ती त्या दिवसाचा 200 किलोमीटर चालवते की नाही याच्यावर कोणाचंही नियंत्रण नाही. 2100 आणि 2400 बसेसच्या मागे लक्ष ठेवायला BSTकडे यंत्रणा नाही. म्हणजे शेवटी कॉन्ट्रॅक्टर जो रिपोर्ट सबमिट करेल त्याच्यावर BSTला मान्य करावं लागेल आणि ते करत आलेली आहे. 2016 पासून रिटायर्ड अधिकाऱ्यांचे एरियर्स, ग्रॅच्युटी द्यायला BSTकडे पैसे नाही आहेत, पण कॉन्ट्रॅक्टदारांचे बिल हे मात्र वेळेवर निघत जात आहे. प्रश्न असा येतो, जर तुम्हाला एरियर्स वर्षानुवर्ष काढलेले अधिकारी, वर्कर लोक ना द्यायला पैसे नाहीत, मग कॉन्ट्रॅक्टरचे बिल कसे निघत आहेत?
आता BMCचं हे रेव्हेन्यू मॉडेल होतं, which doesn't generate revenue for the BMC. दुसरीकडे आपण जेव्हा बघतो तेव्हा बिल्ड ऑपरेट ट्रान्सफर असते की बिल्ड करा, ऑपरेट करा आणि at the end of the tender किंवा at the end of the agreement ती वास्तू, ती प्रॉपर्टी, ती BS ती त्या संस्थेला किंवा गव्हर्नमेंटला मिळते. एवढं सगळं झाल्यानंतर अप्रॉक्सिमेटली 4 वर्षात त्याचा सगळा खर्च निघून त्याचा प्रॉफिट चालू होऊन आपण त्याला 12 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट दिलाय. 12 वर्षानंतर ह्या ज्या काही BST buses असतील तो आपल्याबरोबर सगळ्या घेऊन जाईल. म्हणजे 10,000 कोटीचं एक, 10,000 कोटीचं दुसरं टेंडर देऊन शेवटी ॲट the end of 10 वर्ष BMCकडे BSTकडे उरतं काय? झिरो. एकही बस उरत नाहीये आपल्याकडे, एकही प्रॉपर्टी वास्तू उरत नाहीये. ह्याचबरोबर.